डिपरच मारलेलं आहे ना.
बघा इथं.
मग चालणार आहे तो.
चला चला चला, थोडं पटापट.
हळूहळू.
चला पुढं.
नाही पळवल्यावर तो पळन.
त्याने चाल वाढवली.
चला, बॅग पॅक करतो आपण. सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत आणि आपल्याला जस्ट आता निघायचं आहे थोडंसं खाऊन. शाबाश, येस, चला. फायनली मित्रांनो, मला काय वाटते, आपला रस्ता लवकरच होईल आणि सगळ्यात जास्त आनंद असणारा माणूस मी असेल, कारण सगळ्यात जास्त रस्त्याची आहे ना, हे काय म्हणतात त्याला, त्याबद्दल बोलणार मीच असेल मला असं वाटतंय. कारण सगळे आमच्या गावातले वैतागलेले आहेत. काय काय बोला आणि भाऊ, काय म्हणताय?
नाही. अहो, गाड्या आमच्या नवीन गाड्या खुळखुळे व्हायला लागले या रस्त्याने.
<laughs>
इथून निगडीतून पुण्याला जायला परवडतंय, पण देहूतून सांगोडीत यायला परवडत नाही, इतका खराब रस्ता झाला होता.
हा
पण ओव्हरऑल आता रस्ता होतो, खूप भारी वाटतं.
हा
मनाला कुठेतरी आशा निर्माण झाली की बाबा आता आपण जरा काय म्हणतो आपण त्याला, स्पोर्ट कार वगैरे घेऊ शकतो, जेणेकरून आता घासायची अडचण नाही.
हा आले भाऊ. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. गेस what वगैरे म्हणणार नाहीये, पण आपले अत्यंत कळवळीचे आणि हाडाचे ट्रेकर ते क्रिकेट खेळताना गुडघ्याला लागून घेतलं होतं आणि आता परत आपले बॅक टू रुटीन असं आले आता म्हणू शकतो. लास्ट टाइमचे 2 ट्रेक आहे ना, यांच्यामुळे मिस झालेले आहेत. यांचा बड्डे आला, हे आलं, ते आलं, मला म्हणले मी फोन नाही केला. काय बोला ना, जाऊ दे आता, काय नाही, जाऊ दे.
विसरले तुम्ही फोन करायला.
तुम्ही मला म्हणले कंटाळा आले का तुम्ही?
नाही, मी तर थोडासा जडच झालेलो होतो, पण तुमचा फोन आल्यानंतर मला ती एक ऊर्जा भेटते ना जायची, ती नाही भेटली मला.
हा शाबास. असू द्या, आता आपण जिमवर चाललोय, तिकडनं आपण निघणार आहे, ठीक आहे. आणि भाऊंसोबत तर मजाच येणार आहे, विषयच नाही.
चला एन्जॉय करू नक्की.
अनुभव घ्यायचा आहे, ट्रेक तर सगळे करतात, बरोबर की अनुभव?
नक्की नक्की, खूप मजा येणार आहे पण आज.
येस. हो आले भाऊ, चला. आपली सगळी पोरं आहे ना, चालल्यात कुठं ट्रेकला, ऑल जिम बडीज. ह्या पण आपल्या सोबत आहे. ह्या नाही आहे, हा निरंजन नाही आपल्यासोबत. हे अनिल भाऊ, हा बळच आता कॅमेरा समोर येणार.
3 ते 3:30, 4 नाही का?
10 वाजेपर्यंत ये म्हणा. 10, 10:30 पर्यंत.
ते त्यानंतर ना मग पुढचं काय ते तुमचं नियोजन. आज जेवणा बिवणाचं कसं करणार आहे?
त्याला आहे का लोड कसला तो?
त्याला काय ताण नाही, त्याचा काही विषय नाही.
येत नाही.
रितेशला कन्व्हिन्स करणं चाललंय आता.
ते चालत.
अॅनिव्हर्सरी माणूसला गेलेला आहे तो.
तो
अनुभव आहे आपल्याला, पण जरा गॅप मुळे थोडा.
तब्बल आता तुम्ही थोडीशी जर्नी बघितली आपली, बरोबर? पण आत्ता आपण फायनली निघालोय. आत्ता किती वाजले आपले? 9:45, 8:30चा टायमिंग होता निघायचा. आणि तू स्टोरी सांगतो तुम्हाला, जरा थोडा पुढे जाऊ द्या, जरा रंगत येऊ द्या, त्या माणसाला येऊ द्या, मग तुम्हाला बाकीची पुढची गंमत सांगतो, ठीक आहे. आणि आता आपण निघालोय कळसुबाईला. हे बाकीचे आपले ह्या गाडीत आत्ता निघाले, थोडी ॲडजस्टमेंट म्हणून आपण थोडंसं केलेलं आहे, पण प्रॉपर पुढे गेलो सांगतो तुम्हाला की काय विषय आणि कसं चाललोय आपण. टोटल आपण 15 जण आहे आणि बाकी खर्च काय कसं आहे ना, पूर्ण आयटिनरी वगैरे सगळं तुम्हाला नंतर सांगतो. आणि आपल्या कळसुबाईला आहे ना, कळसुबाईला जाणार आहे, ठीक आहे.
हा मशीन आज डेपोत होतं.
अख्ख्या ह्या 15 लोकांपैकी आहे ना फक्त 2 जण ऑलरेडी आधी गेलेली आहेत, ठीक आहे. बाकीचे सगळे म्हणणं ना आपण त्यांनी घोरावडेश्वर पण नाही चढलेला असं म्हणू शकतो आपण. आणि असे ट्रेकर आहेत ना एकदम असे हिमतीवर आणि धाडशीवर निघालेले आहेत कळसुबाईला.
हा बरं, ठीक आहे.
पण काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, कारण की आमच्यासोबत पंकज दादा आहे.
हां,
सो आम्ही काही चिंता नाही करत आहे आता.
बिंदास बिंदास, काय लोड नका घेऊ, टेन्शन नका घेऊ. हा मग टेन्शन मतलब, ठीक आहे. पण चढायची जिम्मेदारी तुमची, मी तुम्हाला उचलून नाही घेऊ शकत, बरोबर ना?
हो, ती जबाबदारी आमची.
बरोबर, मी सोबत आहे तुमच्या, राईट? पण तुम्हाला चढायचं तुम्हाला स्वतःच्या पायांवरती आहे, ठीक आहे.
हो हो हो.
हां, तेवढी फक्त काळजी घ्या, बाकी काय नाही.
येस.
हां, हे या पोरांना ना काय कळत नाही, पेट्रोल पंप बंद आहे तरी तिकडे जायला आल्यात बोंबलत, आता परत इकडे आल्यात. प्रथमेशचा काय विषय चाल?
प्रोटीन वेगळं दिलंय म्हणून
तू थोडीफार म्हणजे तू इंस्टाग्रामचा अकाउंट डिलीट केलंय ना, का केलंयस?
काय विषय झाला?
ठीक आहे ठीक आहे, आम्ही ऐकू, पॉडकास्ट करू आपण,
सगळा विषय घेऊ.
सगळे विषय घेऊ. रितेशचा तुझा, रितेशचा तुझा, सगळ्यांचा विषय घेऊ. रितेशचा विषय नाही माहिती, पॉडकास्ट मध्ये कळेल, थांब जरा. लय मोठा लय गहन विषय,
तू सेटअप तसा बनव पॉडकास्ट.
विषयच नाही. आपण आणलंय ना, सगळं आणलंय, माईक बिक सगळं आणलंय.
ऐक ना.
त्यांनी बंद पंपात गाडी का घातली मला काही कळलं नाही. बोर्ड नाही वाचलं.
हा मग ते नाही, अरे ते सांगतोय. बंद पंपात गाडी घातली. हे मागणं हॉर्न देतो तरी त्याला कळा ना की बंद आहे. आपल्याला ना मित्रांनो लेट होऊन उपयोग नाहीये, आपण व्यवस्थित टायमावरती पोहोचलं पाहिजे, ते इम्पॉर्टंट आहे. पण आता हा असा एवढा कांड केला ना आपल्या रितेश सरांनी, तो तुम्हाला सांगतो थोड्या वेळात, कळून जाईलच म्हणा काय कांड केला होता. जरासा चहा घेऊयात,
चाललं बघ.
कारण आपली बाकीचे लोक आहेत. एक गाडी येते आपली, एक गाडीसाठी आपण थांबलेलो आहे.
गाडी येते आपली, एक गाडीसाठी थांबलोय.
येस, ती एक गाडी आली ना की या दोन गाड्या आहेत, मग आपल्याला निघायचं.
एक गाडीसाठी.
ह्याच आहे ना, ह्या पोराचं ह्याची मम्मी बघती. हा थांबा बरं काकू, तुम्ही बघताय ना, अख्खा उद्या उघडू आपण.
काय करणार?
बघू आम्ही.
चालतंय.
ए फेम गेम इकडे रे.
यो हो.
हा पोरगा मला तेव्हापासनं म्हणतोय, मला कधीपासनं म्हणतोय मलाच माहित नाही. मला पण ब्लॉग मध्ये घ्या. यांनी कमेंट पण केली वाटतं, कमेंट नाही केलं, इंस्टाग्राम टाकलंय मला ब्लॉग मध्ये घ्या.
मी असं काय बोलत
हा काय बारीक आहे ब्लॉग मध्ये घ्यायला, बसायला पण ब्लॉग मध्ये तो.
नाही. काय करायचे, लय प्रोटीन खाऊ, बॉडी झाली आमची, काय करणार.
असं जाऊ दे. ठीक आहे.
बस पाहिजे मला आता असं वाटतं.
हे आपले सगळे.
हळूहळू गाडी कशी असेल.
ती दिसते ना, ती नवीन ब्लॉगर आहे, तिच्या पण ब्लॉग येणार,
हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तिचा पण ब्लॉग येणार. आहे का? माझं नाव आहे ना पंकज आहे, बरोबर? त्याचा शॉर्ट फॉर्म पँकी गेले. ते पंकी नाहीये, पंकीत लाईफ काय लाईफ जर्नी नाहीये, पँकीज लाईफ जर्नी. ठीक आहे. हा, तुमच्या चॅनलचं नाव सांगा, म्हणजे माझे थोडे सबस्क्रायबर करतील सबस्क्राईब.
हा, माझ्या चॅनलचं नाव it's me Aishwarya आहे. तुम्ही मला सर्च करू शकता किंवा मी पंकज दादाला सांगेल माझी लिंक शेअर करायला.
एवढं मोठं नाव.
नक्की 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 करू आपण.
डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाका.
आणि ह्याचा चॅनल आहे, ह्याचा पोगो करा, पोगो चॅनलला. अरे हा हेवी ड्रायव्हर आहे, ते तिकडे गेला होता मधी मागाशी बंद पेट्रोल पंपाच्या इकडं.
अरे कोण ड्रायव्हर गोष्ट नावाचे माणसं असतात.
को ड्रायव्हर कोण हा?
आम्हाला त्या बदलून द्या कोण ड्रायव्हर पहिला.
अरे ह्याच डोकं ठिकाणावर नाही आता.
इकडे याला पाठव तिकडे.
आम्ही गाड्या डोंगर चढणार,
पुढून गाड्या म्हणलं गाडू पटकन निघतोय.
को ड्रायव्हर स्टेअरिंग याच्याकडे ऍक्सिलेटर माझ्याकडे.
साखर शिवबाच होणार.
अरे सांग बाबा बंद आहे, चल चल.
हे 1 2 3 हे सगळ्यात शांत हे ट्रेकर, शांत
एवढं तरी बस. नाव
नाही, ते आता बोलणार आहे थोड्या वेळाने.
शांत ट्रेकर आहे. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, म्हणजे आपल्या इकडं असं नाही का घोरावडेश्वर, भंडारा डोंगर, हा हा डायरेक्ट कळसुबाई. सगळे फर्स्ट टाइम आहेत, सगळे जवळपास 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 सगळे फर्स्ट टाइम आहेत. ठीक आहे, म्हणजे कळसुबाई डायरेक्ट. हा मला हा काय म्हणला होता, काय रे घेतलं तर 1.5 लाखाचं, लाखाचं दे, नेसली तर लाखाची, नेसली तर लाखाची, नाही तर नाही.
दिसली तर लाखाची. काय दिवसात माणसं.
नाही त्याचं जरा ते बिनजले.
झोप आली मला. सकाळी लवकर उठायचं असते काय?
आम्ही पण उठतो सर सकाळी लवकर.
बस कोणाला
एक नंबर.
बस.
बाकी काय विषय नाही. बिस्किट आणि चहा सगळ्यात बेस्ट कॉम्बिनेशन आहे.
त्याला आवरा बरं घ्यायला
मग मला ते आवडतं.
रात्रीचे 11 वाजलेत आणि आम्ही पंकज दादा सोबत थांबलो इथं.
बिस्किट नको त्याला म्हणलं गोळ्या खात जा जागेविषयी.
हे सगळेजण बॉईज बॉईज चहा पितात ते.
हो वा वा वा.
तर आम्ही चहा एन्जॉय करतो.
चला चला.
आपल्या महिंद्रा बोलेरोचे ना चाक आपल्याला फिरताना वाटत होते, म्हणजे वायबल होत होते आपल्या TVS Jupiter सारखे, म्हणजे एक नाही आणि चारीच्या चारी, त्यामुळे जरा ते चेक करतात ते. ए बोंड्या, अरे दाद्या ते नाही म्हणत आहे, ऐक विषय तो नाहीये, तुला समजतंय का?
अरे खोललाय तू. अरे डायरेक्ट निघाला आता.
लूज आहे. आता आपल्याला आहे ना विषय काय आला, आपली जी बोलेरो आहे ठीक आहे, तर त्याचे ना टायर हलतात ते आपल्या ज्युपिटर सारखे, तर आपण ते चेक करतोय, चेक केलं आत्ता आपण, पण काय असं जाणवलं नाही, सोन्याने पूर्ण हे केलं, पण ठीक आहे जाऊ द्या, बघू आता पुढं हळूहळू चालू म्हणलं त्याला गाडी, बघूयात. मानाचा मुजरा बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर, काय मुजरा. ही पण माग कशी काय जातात तेच कळत नाही, आधी पुढं पुढं आतात.
ते लागला कटाळ्यावर रे ती.
आपण जरा आहे ना तासभर आता झोपून निवांत, कारण एक 1.25 तास राहिलेलं आहे आपल्याला जायला.
चालू आहे. चला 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 थोडं पटापट.
चला पुढं.
नाही पळवल्यावर तो पळत.
चालू आडाव.
लागलंय वाटतं जरा बिचारा. कुठे गेलं?
मारा राईटला मारा थोडी.
नाही नाही, बस ना राईट.
त्या गाडीवर जायची गाडी.
दोन आहेत, दिसलं का दोन?
हे काय दोन्हीचा व्हिडिओ चालू आहे.
हे नसतं ना पडलेली गाडी घातली असती राव मग पुढं. घालू का?
नाही नाही, जाणार नाही.
नाही जायची.
पलीकडे काय आपल्याला माहित नाही ना. नाही नाही, पलीकडं.
इकडे लेफ्टला बघा, राईटला दाबून ठेव गाडी.
परत मारलं चांगलं आहे. दिसतोय कुठं गेलं?
काय रिटर्न कसं केलं?
पिल्लू आहे रे. बिगडच म्हणलं.
शेवट लागतो.
नाही रे बाबा.
ते हे कर, शूट कर पहिलं.
फायनली पोचलं, दम आहे, 2 मिनिटाचा रस्ता अजून, पण काहीतरी खाऊन घेऊ आधी. चल.
त्याच्याकडे कॅश आहे का?
हा.
कॅश आहे ना त्याच्याकडे?
कोणाकडं?
आकाशकडे.
चल तू. हा, काय लोड नाही, कोणाकडे तरी असेल. पोर नागू थोडी.
आहे ना?
मस्त आहे ना एक आपला. हा, सांग सांग.
किती सांगायचं?
अरे सांग तू. नड तू.
तो दोन मॅगी बनवा.
मस्त शेकोडी चालू आहे. जिस्म चलता रहा. सोन्या मला नंतर मारणारच आहे. मला का घेतलं ब्लॉग मध्ये?
चुलीवर मॅगी बनवली.
नाही ग, आतमध्ये सिलेंडर बिलिंडर असेल का नाही?
फुकू फुकू मर.
चुलीवरची मॅगी, चुलीवरची मॅगी त्याला आपण तो करपून थोडी जाणार आहे.
तुम्हाला मॅगी नाही दिली बरोबर आपल्याला.
दाखला हो भाऊ, जरा दाखला होते.
दोन्ही पोरा जाऊ दे मग काय.
त्यांच्या.
एक फुटा होता, एक फुटा आम्हाला सापडा ना ते झुडपातून.
व्हिडिओ बघितला का?
नंतर हे बनलं. हे काय इथं शेजारी एक दोन होते ना.
हा.
मेल फिमेल दोघं होते.
हा, मेल फिमेल दोन होते. अहो, ह्यांना आहे ना क्रॉस झालेला दिसला, थांबलो आम्ही तिथं.
रस्ता कस काय इकडनं?
यांनी आत घातली गाडी, एवढीसाच रोड होता, त्याच्यातून आत घातली ती गाडी दिसली.
ती लोक उठली तिथली, गाडी कस काय खाली गेली मग?
हा, एक म्हातारा आलं उठून.
काय म्हणणार, मी मॅगी खाल्ली आता मस्त पैकी, भूक लागली होती.
आम्ही जंगल सफारी करत आलो ना, त्यामुळे आमची भूक मेली.
तुम्ही असे कोणत्या जंगलातून आले रे?
आम्ही sangamner वरून आलो.
ते
तुम्ही मोकळे इकडून शिरले मधून. अहो, इकडून स्टार रोड आहे.
का आता यांनी आणलं?
पण ना लय गर्दी आहे, लय गर्दी. संडे म्हणून बेकार गर्दी आहे. हा तो मनुष्य, ह्याची स्टोरी आपल्याला नंतर ऐकायची या पोराची.
काय विषय?
नाही, ह्याची स्टोरी नंतर ऐकायची आपल्याला. ह्याच्या जो काय लेट झालाय ना तो ह्याच्यामुळे झालाय आपल्याला. हे रितेश सर.
काय काय
वज काय घेऊ नका म्हणल्यावरती.
नाही, राहू द्या, बसा बसा, कशाला येते उगाच.
मी सांगतो यांना नाही येत तरी.
उतर खाली, मी नाही.
मला नेईल का तो पैलवान त्याच्यावर बसू का पाठवले डायरेक्ट आता बॅटरी लावून दे.
ऑल सेट, हा, रेडी टू गो. चला निघूयात.
मोबाईल बांध ना त्याच्यावरती. हो, खांदा खांदा जायचंय, तिथं जायचंय, वर चढायचंय.
नको बरं, तुला ह्याला चुकीच्या ठिकाणाहून आणले का?
मायनिंग साठी नाही जायचंय.
ह्याला काय धावून आणले?
कुणाचं पोरगा हरवले, घरी पाठव.
हा ना, ते गाडीचे टायर आले त्याचे.
आले आले का सगळे? आले का सगळे?
चला.
कोण नाही राहिलं?
अक्की guide
sir कुठे? Akash sir, guide guide guide.
Guide guide sir sir करा. गणपती बाप्पा. चला. कसं आहे विषय, 4000 तरी यांना सांगितलं होतं हळूहळू चालायचं, बेबी स्टेप घ्यायच्या.
सर, तुमच्या वाणी सवय आहे का?
नाही तुम्हाला सांगू हा, रात्र रात्र म्हणून ना आपण पळायला निघतो, पण पळून का उपयोग नाही. बेबी स्टेप घ्यायच्या हळूहळू, माणूस थकत नाही. या तरुण पिढीचं काय होणार आहे देव जाणो. हा पण टाकलाय पण दाखवत नाही.
हा, मग दमणार ना, वजन किती आहे?
किती वजन आहे? 100 100.
वाढवायचंच नाही ना एवढं.
हा
काही नाही.
अरे हळूहळू जा, मी सांगतो काय कळलं का?
नको नको, तुझं काय तिथं उठून तिथं थांबतो, तुझे पैसे परत येणार नाही.
चल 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 चल.
चल
हा, आणि आम्ही बी न्यायला येणार आहे इकडून.
हळूहळू बेबी स्टेप टाक, अजिबात ते नको करू,
चल, थोडं राहिले. अरे इथं तर जायचंय, चल.
जोरात नको जाऊ अजिबात.
किती राहिली बघ तिथं थोडीशी.
अरे जोरात नको जाऊ अजिबात, हळूहळू जा. मित्रांनो काय विषय ना, एकदम अंधार आहे आणि पोर चढतात आपले गर्दी बघून तरी यायचं बघू काय कसं यायचं आपल्याला, पण वर जायचं आपल्याला. ठीक आहे, त्यामुळे आपण जास्त ब्लॉग ना शूट करत आहे, चढताना येताना करू.
इकडे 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 सोपं आहे बरं का. नाही, इकडे इकडे हे जरा इकडे सपाट आहे, इकडे लई अवघड आहे चढायचं. घ्या त्यातून घ्या, एका एकाला वर घ्या.
सर शिंदे आणलं, सर शिंदे आणले का?
पण शिंदेसाठी आणलं आपण. अरे हा, सण शिंदे त्यासाठी आणलंय आपण.
मी होतोय. मला नको घेऊ ना.
आपण ऐकू जाएंगे कहीं इधर.
याला का शक्तिमान बनायचे काय आता? हा याला शक्तिमान बनायचे?
त्याला तो साईडने जाणार आहे,
हा धाडकीन खाली.
नाही येतो, त्याला सवय आहे.
हा नाही, मी जाऊनच राहणार आज. मी जाऊन नाही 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 नाही, मला जायचंय. नाही, मला जायचंच आहे. जा. काय विषय आहे ना हा, दिसल दिसल आपण दाखवू ना त्यांना. एका लोकांना टॉर्चा मारलेत ना. हा ही एवढी गर्दी आहे. We are done, we are done. चलो.